तुमचं नाव?
निर्मला अमोल मुळे.
लय निर्मळ आहे तुम्ही. अगोदर खेळायला आला नाही तर उशीर आलात आहे का नाही? बर, काय करता? हा, शेतीच करताय. Thank you. आता उखाणा घेता की गाणं गाता का शांताबाईवर डान्स करता?
नाही नाही.
नाही, बर, घ्या उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर
पाणी घालते वाकून आणि तुम्ही जा उठून. तसं नाही. हा.
अमोलरावांचे नाव घेते तर तुम्हा सर्वांचा मान राखून.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. हा,
सागररावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप सुंदर उखाणा वहिनीने या ठिकाणी घेतलेला आहे.
शेजाळ.
शेजार, ओके. मला ऐकू आलं शेजार. ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. या कार्यक्रमामध्ये कोणत्याही गोष्टीवरून कॉमेडी होईल, मनोरंजन होईल. कृपया राग येऊ देऊ नका. आणि लय राग आला तर तावरे परिवाराने जेवण तयार ठेवलेले.